नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वेटिंग लिस्टमध्ये जर तुमचे नाव दिसत असेल, RTE admission 2024-25मध्ये जी लिस्ट काल लागण्यात आलेली आहे त्यामध्ये जर तुमचे नाव वेटिंग लिस्टमध्ये दिसत असेल तर पुढे काय करावे हे सर्व पालकांना आता प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया वेटिंग लिस्ट म्हणजे काय असतं. मित्रांनो, समजा एखादी शाळा आहे, त्या शाळेमध्ये जर तुम्हाला 25 जागा आरक्षित असतील तर त्यातील 20 विद्यार्थी हे सिलेक्ट करतील व 5 विद्यार्थी हे वेटिंग लिस्टला ठेवतील. जर कोणी एखादा विद्यार्थी जो सिलेक्ट झालेला आहे त्या विद्यार्थ्याचे काही कारणास्तव डॉक्युमेंट क्लिअर नसल्यामुळे किंवा काही अजून दुसऱ्या कारणामुळे ॲडमिशन हे जर झाले नाही तर वेटिंग लिस्टमधील विद्यार्थ्यांना ही संधी दिली जाते. वेटिंग लिस्टमध्ये जो विद्यार्थ्याचा नंबर पहिल्या नंबरला आहे त्याला प्राधान्य दिले जाते. त्या पालकांना SMS पाठवून त्या विद्यार्थ्याला प्रवेश हा दिला जातो. या प्रकारे वेटिंग लिस्ट ही काम करते. या प्रकारे वेटिंग लिस्टमधील विद्यार्थ्यांना ॲडमिशन जे आहे ते मिळत असते. त्यानंतर second and third list waiting list कधी निघते हे सर्व पालकांना प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, जेव्हा रेग्युलर सिलेक्शनमधील विद्यार्थी ॲडमिशन काही कारणास्तव त्यांचे ॲडमिशन रद्द होतं, त्यानंतर वेटिंग लिस्टमधील फर्स्ट लिस्ट आहे त्यामधील विद्यार्थ्यांना इथे प्राधान्य दिलं जातं. परंतु काही कारणास्तव त्यांचे देखील डॉक्युमेंट क्लिअर नसल्यामुळे किंवा अजून काही कारणामुळे ॲडमिशन जर झाले नाही तर सेकंड लिस्ट किंवा थर्ड लिस्ट जी आहे ती पब्लिश करण्यात येते. त्यानंतर तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे तुमची वेटिंग लिस्ट. त्यामध्ये तुम्हाला टोटल वॅकन्सीज किती आहेत ते बघायचं आहे. जर एखादी शाळेचे टोटल वॅकन्सी समजा 50 असतील आणि वेटिंग लिस्टमध्ये जर 7 विद्यार्थी असतील तर समजा 50 विद्यार्थ्यांपैकी 2 विद्यार्थी काही कारणामुळे ॲडमिशन नाही केले तर वरील दोन ज्या जागा दोन जागा ज्या शिल्लक आहेत त्या जागेंवरती वेटिंग लिस्टमधील विद्यार्थ्यांना प्रवेश हा दिला जाणार आहे. सेकंड लिस्ट कधी लागणार तर जेव्हा रेग्युलर सिलेक्शनमधील विद्यार्थी काही कारणामुळे ॲडमिशन केलेले नाही अथवा फर्स्ट लिस्टमधील विद्यार्थी जे आहे ते वेटिंग लिस्टमधील विद्यार्थी ॲडमिशन केले नाही तर सेकंड लिस्ट आणि थर्ड लिस्ट ही लावली जाते. अशा प्रकारे हे सिलेक्शन होत असते. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.